हाय, मी शुभांगी. तर हॅपी नमस्ते सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कधी कधी काय होतं की फ्रीजमध्ये ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या संपून जातात. मग अशा वेळी काय करायचं, तर आपल्या घरात ज्या डाळी असतात त्या डाळीपासूनच आता आज मी बनवणार आहे Dal tadka. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर Dal tadka बनवण्यासाठी मी दोन प्रकारच्या इथं डाळी घेतलेल्या आहेत. तर ही आहे तूर डाळ आणि ही आहे मूग डाळ. तर आपण किती लोकांसाठी ही Dal tadka बनवत आहे त्याच्यानुसार डाळीचं जे प्रमाण आहे ते आपण कमी जास्त करू शकतो. तर मी इथं चार लोकांसाठी बनवत आहे Dal tadka. तर मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मूग डाळ घेतलेली आहे. तर ह्या दोन्ही ज्या डाळी आहेत त्या मी आता मिक्स करून एक तासभर पाण्याखाली भिजत ठेवणार आहे. ह्या आधी स्वच्छ धुवून घेणार आहे डाळी दोन्ही. ह्यातलं पाणी काढून घेणार आहे. हे एक तासभर दोन्ही डाळी अशाच मी आता भिजत ठेवणार आहे. तर बघू शकता एका तासानंतर मी चेक केल्या तर डाळी दोन्हीही मस्तपैकी भिजलेल्या आहेत. आता कुकरमध्ये मी ही डाळ सगळी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, ह्या ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर आल्याचे तुकडे थोडेसे ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर आता चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचाभर हळद पावडर ॲड केलेली आहे. आता कुकरचं झाकण मी बंद करून घेणार आहे आणि मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या. तर इथं बघा डाळ आपल्याला जशी पाहिजे तशी मस्त अशी शिजली शिजलेली आहे. तर मी आता फोडणी फोडणीची तयारी करणार आहे. तर त्याच्यासाठी कुकरमध्ये अर्धा मोठा अर्धा चमचा तूप टाकलेला आहे. तूप चांगलं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगलं तडतड द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आल्याचे तुकडे आणि लसूण कट करून टाकलेला आहे मी इथं. त्याचबरोबर हिरव्या दोन मिरच्यासुद्धा मी आता या ॲड ॲड करणार आहे.
आता बारीक चिरलेला जो कांदा आहे तो एक वाटी भरून कांदा ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. कांदा चांगला तुपामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज होईपर्यंत परतवायचा आहे. त्याचबरोबर आता मी इथं एक लाल टॅमॅटो बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. कांदा आणि टॅमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर इथं बघू शकताय कांदा आणि टॅमॅटो तुपामध्ये चांगला मऊ झालेला आहे. आता ह्यात एक चमचाभर हळद पावडर ॲड केलेली आहे, एक चमचाबरोबर धना पावडर ॲड केलेली आहे, एक चमचाभर आता मी गरम मसाला टाकणार आहे आणि एक चमचाभर लाल तिखट. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं थोडं आपण कमी जास्त करू शकतोय लाल तिखटमध्ये. आता हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे चांगलं मिक्स केल्यानंतर जी आपण डाळ शिजवून घेतली होती ही डाळ त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. इथं थोडंसं मीठ चेक करून थोडंसं मीठ आपण टाकू शकतो, कारण डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं एकदम टाकलं तरी चालेल. त्याचबरोबर आता कसुरी मेथी मी हातावर क्रश करून वरून ॲड केलेली आहे. हिरवीगार कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता ह्याच्यावर काश्मीरी चिली पावडर जो आहे त्याचा तडका दिलेला आहे, तुपाचाच वरून तडका दिलेला आहे. तर लो फ्लेमवर अजून एक उकळी काढायची आहे डाळीची आणि मस्तपैकी बघा आपली डाळ रेडी आहे. तर वरून एकदा मी आणि डाळीला तडका दिलेला आहे, बघू शकताय तुम्ही.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.